अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींचं सुरक्षा कवच आपल्या भोवती कसं निर्माण करायचं किंवा स्वामींचं सुरक्षा कवच घरच्या घरी कसं बनवायचं. बघा, माता लक्ष्मी असेल, भगवान कुबेर असतील, भगवान शंकर असतील किंवा हनुमानजी असतील, या सगळ्या देवी देवतांचं एक सुरक्षा कवच आहे. त्याचप्रमाणे स्वामींचं सुरक्षा कवच कसं बनवायचं घरच्या घरी ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, याचा नक्कीच तुमच्या दैनंदिन लाईफमध्ये, आयुष्यामध्ये याचा तुम्हाला खूप उपयोग होईल. सो आता बघा, सुरक्षा कवच म्हणजे काय, की सुरक्षा कवच म्हणजे असं काही एखादा धागा आहे जो आपल्या हातामध्ये चोवीस तास बांधायचा आहे असं नाही. एखादं यंत्र आहे, एखादी वस्तू आहे जी आपल्यासोबत आपल्याला नेहमीच बाळगायची आहे असं बिलकुल पण नाही. बघा, सुरक्षा कवच म्हणजे काय, अगदी साधी सोपी सेवा आहे जी आपल्याला दररोज करायची आहे. अगदी दोन ते तीन मिनटं लागतात, हार्डली पाच मिनटं लागतात. तर बघा, आपण एका ठिकाणी बाहेर पडत असतो, म्हणजे महत्त्वाच्या कामाला असेल किंवा एखाद्या डील करण्यासाठी ज्यावेळी आपण बाहेर पडतो, एखाद्या शुभ कार्यासाठी आपण बाहेर पडत असतो, त्यावेळी बघा आपल्या मनात एक रुखरुख लागलेली असते की आता हे काम होईल की नाही, किंवा हे शुभ कार्य व्यवस्थित पार पडेल की नाही, ही माझी डील इतकं महत्त्वाचं माझं काम आहे, मग हे नक्की पूर्ण होईल ना, असे अनेक प्रश्न, अनेक म्हणजे विचार आपल्या मनात येतात, ती रुखरुख लागलेली असते. आणि ज्यावेळी पण आपण बघा कामासाठी बाहेर पडतो त्यावेळी अचानक कोणतरी येतं आणि आपल्याला टोकतं मध्येच. सो आपल्या मनात आणि विचार येतो की आता रे बाबा, हे हा म माणूस मध्येच आला आणि आपल्याला टोकला, आता तर आपलं काम होईल की नाही याची आपल्याला शाश्वती नसते. सो असे बघा आपल्याला अनेक विचार खरंच मनात येत असतात. म्हणूनच कोणत्याही वेळी कोणत्याही कामाला, महत्त्वाच्या असो, शुभ कार्याला असो, बाहेर पडताना, घराच्या बाहेर पडताना सुरक्षा कवच स्वामींचं आपल्यासोबत असणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून ते काम व्यवस्थित पार पडेल, व्यवस्थित मार्गी लागेल. सुरक्षा कवच बघा, हल्ली खूप वाईट बिकट परिस्थिती घडलेली आहे. हे बोलू नये पण ही रिअल कंडिशन आहे. बघा, सकाळी घरातून बाहेर पडलेला माणूस संध्याकाळी घरात परत येईल की नाही याची शाश्वती नसते. ही खरंच, हे बोलताना पण कसं तर वाटतं, पण ही रिअल कंडिशन आहे. बघा, तुमच्या आसपास, माझ्या आसपास या अशा अनेक आपल्याला घटना घडतात आणि त्या ऐकायला सुद्धा मिळतात की सकाळी गेलाय पण अजून आला नाही, किंवा असं अनेक वाईट घटना आपल्याला ऐकायला मिळतात. म्हणूनच आपल्याला स्वामींचं सुरक्षा कवच चोवीस तास आपल्यासोबत राहावं असं आपल्याला वाटतं. स्वामींचा आशीर्वाद आपल्याला चोवीस तास आपल्यासोबत राहावा असं आपल्याला वाटतं. म्हणूनच हे सुरक्षा कवच आपल्याला दररोज न चुकता आपलं घरच्या घरी करायचं आहे आणि ते आपल्यासोबत बाळगायचं आहे. आता सुरक्षा कवच कसं तयार करायचं हे तुम्हाला मी सांगते. बघा, कधी ज्यावेळी पण तुम्ही घराच्या बाहेर पडणार आहे, <clears throat> अर्थात सकाळीच आपण ऑफिससाठी किंवा कामासाठी बाहेर निघत असतो, तर तुम्हाला देवघरापुढे बसायचं आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. अर्थात आपली देवपूजा वगैरे झालेली असते, तर देवघरापुढे बसल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती, धूप, दीप, नैवेद्य सगळं देवाला दाखवायचं आहे, स्वामींना दाखवायचं आहे. <clears throat> त्यानंतर तुम्हाला एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आहे आणि त्या ग्लासवर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. अर्थात तुम्हाला शक्य असेल तर अकरा वेळा म्हणा, अतिशय उत्तम. पण आता सकाळची घाई गडबड असते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणून तुम्ही एक वेळा म्हटलं तरी चालेल. तर एक वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर जी काही अगरबत्तीची रक्षा असते ती थोडीशी आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आणि ते पाणी आपल्याला, अर्थात ते आता पाणी राहिलेलं नसतं कारण तारक मंत्राची ताकद त्यामध्ये उतरलेली असते. सो आता ते तीर्थ आहे, ते तीर्थ आपल्याला प्राशन करायचं आहे. आता तीर्थ प्राशन केल्यानंतर काय करायचं, एकशे आठ वेळा आपल्याला स्वामींचा स्वा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला अकरा माळी जप करणं शक्य झालं तर खूप महत्व म्हणजे खूप अतिशय उत्तम, पण नसेल जमत तर तुम्ही एक एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आता जप केल्यानंतर काय करायचं बघा, जप केल्यानंतर तुम्ही स्वामींना या बोटाने, मधल्या बोटाचा जो पलीकडचं बोट आहे बघा, त्या बोटाने तुम्हाला स्वामींना अष्टगंध किंवा चंदन किंवा केशरी गंध स्वामी, आता अर्थात आपल्या घरात सगळ्यांना सगळ्यांच्या घरात स्वामींचा फोटो असतो, मूर्ती असतो, तुमच्याकडे जे असेल त्याला आता फोटो असेल तर तुम्हाला या बोटाने स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. बघा, हळदी कुंकू स्वामींना लावायचं नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. अर्थात जे काही स्वामी भक्त आहेत ते ही गोष्ट ही चूक करतच नाहीत, तरी पण मी सांगितलं स्वामींना या बोटाने तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे आणि तेच बोट तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायचं आहे. बघा, स्वामींना अष्टगंध लावल्यानंतर तुम्ही हात वगैरे धुवायचा नाही, तर लावल्या स्वामींच्या फोटोला ज्या क्षणी लावाल त्या क्षणी तुम्हाला सुद्धा इथं तुम्हाला त्याच बोटाने तुम्हाला तो अष्टगंध लावायचा आहे. आणि हेच आहे आपलं सुरक्षा कवच. बघा, आपण इतर वेळी म्हणजे कुठेही आपण बसलेलो असतो, आपल्या मनात अनेक विचार असतात, वाईट विचार येतात, आपलं मन खूप उदास असतं. पण ज्यावेळी पण आपण एक देवघरापुढे बसलेलो असतो त्यावेळी बघा आपल्याला असं वाटतं की आपल्या भोवती एक सुरक्षा कवच आहे, आपल्या आपण स सुरक्षित आहोत, संरक्षण आपल्याला कोणतरी देतं आहे असं आपल्याला वाटत असतं. तर हे का वाटतं बघा, ज्यावेळी पण आपण देवघरापुढे बसलेलो असतो त्यावेळी आपण मंत्र म्हणत असतो, स्तोत्र म्हणत असतो, एखादं पुस्तकाचं ग्रंथाचं पठण करत असतो, तर त्या मंत्राच्या स्तोत्राच्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्या अवतीभोवती पसरलेल्या असतात. म्हणून आपल्याला देवघरापुढे बसल्यानंतर एक सकारात्मक ऊर्जा आपल्या अंगात निर्माण होते, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या अंगात निर्माण होते आणि आपल्याला असं वाटतं की आता मला कशाचीच भीती नाही, मी अगदी सुरक्षित आहे, सगळे स्वामी माझ्या पाठीशी आहेत, असं आपल्याला एक छान वाटतं. पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या अंगामध्ये निर्माण होते. म्हणूनच म्हण त्यामुळे आपल्याला हे सुरक्षा कवच जे की मी आत्ता सांगितलं, आता सुरक्षा कवच जो टिळा आहे तो लावल्यानंतर आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आहे आणि स्वामींना मनोमन प्रार्थना करायची आहे की जे काही मी ऑफिसला जात आहे किंवा ज्या महत्त्वाच्या कामाला जात आहे, महत्त्वाच्या शुभ कार्याला जात आहे, ते व्यवस्थित पार पडू दे, निर्विघ्नपणे पार पडू दे, आनंदाची बातमीच मी घरी घेऊन येऊ दे आणि तुम्ही माझ्यासोबत चला, माझ्यासोबत कायम राहा, अशी आपण स्वामींना मनोमन प्रार्थना करायची आहे. तर ही प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टच म्हणजे देवघरापुढे देवघराकडे असो किंवा स्वामींकडे असो डायरेक्ट पाठ वळवायची नाही किंवा पाठ करायची नाही. तर हे सगळे हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला दोन पावले तसंच मागं यायचं आहे आणि मगच तुम्हाला पाठ फिरवायची आहे. बघा, ज्यावेळी आपण टिळा लावतो म्हणून प्रार्थना करतो त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला देवघराकडे असो स्वामींकडे असे डायरेक्ट पाठ फिरवायची नाही. दोन पावले अगदी आधी पहिल्यांदा मागे यायचं आणि त्यानंतरच तुम्हाला पाठ फिरवून तुमच्या कामाला जायचं आहे. बघा, डायरेक्ट जर तुम्ही पाठ फिरवले तर अर्थात आपल्याला जे काही आपण जे सुरक्षा कवच केलेलं आहे त्याचं पूर्ण फळ मिळत नाही असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला आधी दोन पावलं मागे यायचं आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या कामासाठी जायचं आहे. खरंच सांगते, ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे किंवा प्रभावशाली कवच आहे. स्वामी आपल्यासोबत नेहमी असतात, नेहमी असतात. मग ज्यावेळी स्वामी ज्यावेळी बघा एक पॉझिटिव्ह सकारात्मकता आपल्यासोबत असते. आता तुम्ही ज्या पण कामाला गेलेले आहे तर तुमच्या मनात ती रुखरुख राहत नाही, कारण आपण स्वामींचा आशीर्वाद सकाळी घेतलेला आहे, स्वामींचं सुरक्षा कवच आपल्यासोबत आहे, त्यामुळे ती रुखरुख असेल ती आपल्यासोबत अजिबात राहत नाही. नक्कीच आपलं पॉझिटिव्ह माइंडने आपण गेलेले असतो, त्यामुळे ते ज्या घटना घडणार आहेत त्यासुद्धा पॉझिटिव्हच घडतात. जेव्हा मन पॉझिटिव्ह असतं त्यावेळी सगळ्याच गोष्टी बघा सकारात्मक विचार केला तरच ज्या काही गोष्टी आहेत त्या सकारात्मक घडत असतात. तुम्ही जर नकारात्मक विचार करत असाल तर त्या गोष्टी आपोआपच नकारात्मक व्हायला सुरुवात होते. म्हणून हे सुरक्षा कवच तुम्ही दररोज घरच्या घरी तयार करा, तुम्ही ज्यावेळी पण घराच्या बाहेर पडणार आहे. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.